नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. इंदोरी गावातील सचिन शिंदे यांच्या घरात साप असल्याची माहिती सकाळी साडेआठ वाजता सर्पमित्र प्रशांत भालेराव व गणेश सोंडेकर यांना दूरध्वनीद्वारे मिळताच त्यांनी सापाचा फोटो मागितला असता फोटोवरून हा अत्यंत विषारी नाग जातीचा सर्प आहे हे समजताच त्यांनी तात्काळ इंदोरी येथे जाऊन शिंदे यांच्या घरात किचनमध्ये बसलेल्या नागाला पकडून नैसर्गिक वातावरणात सोडून दिले. हा नाग भक्ष्य घेऊन रात्रीच घरामध्ये येऊन बसला होता. भक्ष्य गिळल्याने त्याने जास्त हालचाल केली नसावी. आज सकाळी घरातील महिला किचनमध्ये आल्या असता त्यांनी या नागाला पाहिले व तात्काळ सर्पमित्रांना दूरध्वनीद्वारे याची कल्पना दिली. मानवी वस्तीत धामण, नाग, घोणस या जातीचे साप प्रामुख्याने आढळून येतात. अशा वेळेस त्यांना मारू नये अथवा त्यांना पकडायला जाऊ नये, तर त्वरित सर्पमित्रांना याबाबत कळवावे असे आवाहन सर्पमित्र प्रशांत भालेराव यांनी केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.